विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीचा इतिहास विषयाचा पाठ क्रमांक 5 प्रसारमाध्यमे आणि इतिहास या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर इथे प्रश्न पहिला अ आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आपल्याला विधानं पूर्ण करायची आहेत. तर पहिलं विधान दिलेलं आहे, भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र टिंबटिंब यांनी सुरू केले. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे जेम्स ऑगस्टस हिकी. मग आपण हे विधान पुन्हा लिहूयात. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र जेम्स ऑगस्टस हिकी यांनी सुरू केले. तर हे झालं पहिलं विधान. आता आपण दुसऱ्या विधानाकडे जाऊयात. दुसरं विधान आहे, दूरदर्शन हे टिंबटिंब माध्यम आहे. तर हे दृकश्राव्य माध्यम आहे, म्हणजे जे दिसतं देखील आणि ऐकायला देखील येतं, म्हणून दृकश्राव्य माध्यम. तर हे विधान आपण पुन्हा लिहूयात, दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम आहे. चला, दोन्ही विधानं झाली. आता पुढे जाऊयात. प्रश्न पहिला ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. आपल्याला चुकीची जोडी ओळखून लिहायची आहे. तर इथे आपल्याला जे 1 नंबरला दिलेलं आहे प्रभाकर आचार्य प्र के अत्रे, ही चुकीची जोडी आहे. मग आपण लिहून घ्यायचं चुकीची जोडी प्रभाकर आचार्य प्र के अत्रे. आता चुकीची जोडी जर आपण लिहितोय तर ती दुरुस्त देखील करावी लागेल, म्हणून दुरुस्त जोडी प्रभाकर भाऊ महाराज. तर अशा पद्धतीने हे झालं. आता पुढे जाऊयात. पुढे प्रश्न क्रमांक 2, टिपा लिहा. तर पहिली टीप लिहायची आहे आपल्याला, वर्तमानपत्रांचे स्वातंत्र्य संग्रामातील कार्य. मग इथे आपण लिहूयात, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात वर्तमानपत्रांनी पुढील कार्य केले. लोकजागृती, लोकशिक्षण याबरोबरच भारतीय संस्कृतीची व इतिहासाची थोरवी वर्णन केली. सामाजिक, धार्मिक व राजकीय चळवळींना पाठिंबा देऊन साम्राज्यवादी धोरणांना विरोध केला. पाश्चात्य विद्या व शिक्षण जनतेपर्यंत पोहोचवून समाज प्रबोधनाचे काम केले. तत्कालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना वाचा फोडली. त्याचबरोबर समाजसुधारक नेते व संघटना यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहायचं आहे. आता पुढे जाऊयात. दुसरी टिपा आहे आपल्याला इथे दिलेली आहे, प्रसारमाध्यमांची आवश्यकता. मग इथे लिहूयात आपण, प्रसारमाध्यमांची पुढील कारणांसाठी आवश्यकता असते.
प्रसारमाध्यमांमुळे जग अधिक जवळ आले आहे, कारण त्यामुळे माहिती क्षणार्धात जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचते. माहितीचा मुक्त प्रवाह समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रसारमाध्यमांचीच गरज असते. प्रसारमाध्यमांमुळे लोकांना घटना प्रत्यक्ष पाहायला मिळतात, माहितीची देवाणघेवाण होते, अद्ययावत ज्ञानाचा प्रसार होतो. प्रसारमाध्यमांमुळे मनोरंजन होते, तसेच शैक्षणिक व व्यावसायिक प्रगतीसाठी आवश्यक असलेली माहिती ग्रामीण व दुर्गम भागापर्यंत पोहोचवली जाते. प्रसारमाध्यमांमुळे लोकशाही अधिक सुदृढ होण्यास मदत होते, म्हणून प्रसारमाध्यमे फार महत्त्वपूर्ण आहेत. तर अशा पद्धतीने आपण प्रसारमाध्यमांची आवश्यकता स्पष्ट केली. आता पुढे जाऊयात. त्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. मग इथे आपण उत्तर लिहायचं आहे, मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक माध्यमे आणि नवमाध्यमे या माध्यमांशी संबंधित अनेक व्यावसायिक क्षेत्रे असतात. वृत्तपत्रात अग्रलेख, विविध सदरे, लेख लिहिणारे लेखक, संपादक हवे असतात. तसेच बातम्या जमा करणारे वार्ताहर, तंत्रज्ञ या सर्वांची गरज असते. इलेक्ट्रॉनिक माध्यमातही कार्यक्रम सादर करणारे कलाकार, तंत्रज्ञ, निवेदक इत्यादींची गरज असते. या सर्व माध्यमांतून सादर केले जाणारे लेख, कार्यक्रम, चर्चा इतिहासाशी संबंधित असल्यास इतिहास तज्ज्ञांचीही गरज असते. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहिलं. आता पुढे जाऊयात. पुढे प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न तिसरामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की पुढील विधाने सकारण स्पष्ट करा आणि त्यामध्ये पहिलं विधान दिलेलं आहे, प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. तर इथे उत्तर लिहायचं, प्रसारमाध्यमांद्वारे आपल्यासमोर येणारी माहिती वास्तवाला धरून असेलच असे नसते. ही माहिती देणाऱ्या प्रसारमाध्यमांचे हेतू, सरकारी धोरण, सामाजिक परिस्थिती अशा अनेक बाजू विचारात घेणे आवश्यक असते. प्रसारमाध्यमांचे पूर्वग्रह, दृष्टिकोन हेही त्या माहितीत दडलेले असतात. जर्मनीतील स्टर्न या साप्ताहिकाने हिटलरने लिहिलेल्या रोजनिशा प्रसिद्ध केल्या. पुढे ती हस्तलिखिते बनावट असल्याचे सिद्ध झाले.
म्हणून प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते. तर हे झालं आपलं पहिलं विधान. आता दुसऱ्या विधानाकडे जाऊयात. दुसऱ्या विधानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते. मग इथे उत्तर लिहायचं, एखाद्या बातमीचा सविस्तर आढावा घेताना वर्तमानपत्रांना तिचा भूतकाळ शोधावाच लागतो. दिनविशेषासारखी सदरे देतानाही पूर्वीच्या घटना माहीत करून घ्याव्या लागतात. वर्तमानपत्रात काही सदरे अशी असतात की ती इतिहासावरच आधारलेली असतात. अशा सदरातून भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय घटना समजतात. वृत्तपत्रे भूतकाळातील घटना, योद्धे, नेते आदींची शताब्दी वा 50-75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्ताने लेख वा विशेष पुरवण्या काढतात. अशावेळी संबंधित घटनेचा भूतकाळ अभ्यासावाच लागतो. म्हणून वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज असते. इथे आपलं दुसरं विधान झालं. आता तिसऱ्या विधानाकडे जाऊया. तिसऱ्या विधानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. मग इथे उत्तर लिहायचं, दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम असल्याने त्याने वर्तमानपत्र आणि आकाशवाणी यांच्या मर्यादा ओलांडून जनतेला प्रत्यक्ष काय घडले हे दाखवायला सुरुवात केली. दूरदर्शन या प्रसारमाध्यमामुळे जग जवळ आले आहे. जगातील घडामोडी दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावर पाहता येतात. व्यक्ती, खेळ, ऐतिहासिक, भौगोलिक, राजकीय इत्यादी अनेक गोष्टींवरील माहितीपट पाहायला मिळतात. या प्रसारमाध्यमांमुळे मनोरंजनाबरोबरच लोकशिक्षणाचे कार्यही दूरदर्शन प्रभावीपणे करते. लोकसंख्या, हुंडाबळी, वृक्षारोपण, राष्ट्रीय एकात्मता, व्यसनमुक्ती यासारख्या कार्यक्रमाचे प्रसारण केले जाते. त्यामुळे सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. त्यानंतर आता पुढे जाऊयात. पुढे प्रश्न चौथा आपल्याला दिलेला आहे, पुढील उताराचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर हा आपल्याला पूर्ण उतारा दिलेला आहे. तर हा उतारा मी तुम्हाला वाचून न दाखवता डायरेक्टली प्रश्न उत्तरांकडे जातो. तुम्ही मात्र हा उतारा वाचून घ्या. ओके, तर आपण पुढे जाऊयात. तर ह्यावरील पहिला प्रश्न आहे, आकाशवाणी कोणत्या खात्याअंतर्गत येते? तर इथे उत्तर लिहायचं, आकाशवाणी भारत सरकारच्या माहिती व प्रसारण खात्याअंतर्गत येते. त्यानंतर इथे दुसरा प्रश्न आहे, IBCचे नामकरण काय झाले?
IBC म्हणजे इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी या खाजगी रेडिओ केंद्राचे ब्रिटिश सरकारने प्रथम Indian State Broadcasting Services Company ISBS असे नामांतरण केले व नंतर ऑल इंडिया रेडिओ AIR असे नामकरण केले. तर अशा पद्धतीने हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर झालं. पुढे जाऊयात. तर ह्या उतार्यावर तिसरा प्रश्न आहे, विविध भारतीवरून किती भाषा व बोलीभाषांमध्ये कार्यक्रम सादर होतात? तर उत्तर लिहायचं आहे, विविध भारतीवरून 24 भाषा आणि 146 बोलीभाषांमध्ये कार्यक्रम सादर होतात. चौथा प्रश्न आहे, आकाशवाणी हे नाव कसे पडले? उत्तर लिहायचं, ख्यातनाम कवी पंडित नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेवरून ऑल इंडिया रेडिओला आकाशवाणी असे नाव दिले गेले. तर हे सर्व उतार्यावरील प्रश्न होते. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. हा तक्ता पूर्ण करायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण वर्तमानपत्रांबद्दल माहिती लिहूयात. तर इथे वर्तमानपत्रांची सुरुवात किंवा पार्श्वभूमी जी आहे ती इथे लिहायची आहे. तर आपण इथे लिहूयात, पहिले इंग्रजी वर्तमानपत्र 29 जानेवारी 1980 रोजी सुरू झाले. जेम्स ऑगस्टस हिकी यांनी बेंगॉल गॅझेट या नावाने वर्तमानपत्र सुरू केले. त्यानंतर आता वर्तमानपत्रांबद्दलच आपण माहितीचे आणि कार्यक्रमांचे स्वरूप लिहूयात. तर इथे लिहायचं आहे, मुख्यतः बातम्या, अग्रलेख, लोकांची मते, जाहिराती, रंजक व अन्य पूरक मजकूर याद्वारे माहिती मिळते. आणि आता वर्तमानपत्रांची कार्य लिहूयात. तर इथे लिहायचं, तत्कालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना वाचा फोडण्याचे कार्य करते. स्थानिक, देशांतर्गत व जागतिक स्वरूपाच्या विविध बातम्या पुरवण्याचे काम करते. चालू घडामोडींच्या नोंदीची माहिती वर्तमानपत्रातून मिळते. तर इथे आपला वर्तमानपत्रांचा कॉलम कंप्लीट झाला. आता आकाशवाणीबद्दल लिहूयात. तर इथे काय करायचं, आकाशवाणीची सुरुवात किंवा पार्श्वभूमी आहे ती लिहायची. तर इथे लिहायचं आहे, मद्रास म्हणजेच आत्ता ज्याला आपण चेन्नई सांगतो ते शहर. तर येथे 1924मध्ये एक खाजगी रेडिओ केंद्र सुरू केले. त्यानंतर त्याची कार्यक्रमाचं स्वरूप, शासकीय व उपक्रमांची माहिती, मनोरंजनात्मक, सामाजिक प्रबोधन करणारे व साहित्यिक कार्यक्रम सादर केले जातात. आता आकाशवाणीची कार्य. आकाशवाणीतर्फे विविध मनोरंजन, प्रबोधन व साहित्यिक मूल्य असणारे कार्यक्रम, व्याख्याने, चर्चा, सादरीकरण केले जाते. तसेच शेतकरी, कामगार, युवक आणि स्त्रिया यांच्यासाठी विशेष कार्यक्रम प्रसारित केले जातात.
तर इथे आकाशवाणीचा कॉलम कंप्लीट झाला. आता सर्वात शेवटी आपल्याला दूरदर्शनचा कॉलम कंप्लीट करायचा आहे. तर इथे लिहायचं, 15 सप्टेंबर 1959 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिल्ली दूरदर्शन केंद्राचे उद्घाटन केले. आता दूरदर्शनच्या कार्यक्रमांचं स्वरूप, जगभरातील घटना, रंजक मालिका, प्रसिद्ध लोकांच्या मुलाखती, नैसर्गिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक ठिकाणांची माहिती याद्वारे सादर केली जाते. आणि दूरदर्शनची कार्ये, प्रत्यक्ष घडलेल्या प्रसंगाचे थेट प्रसारण केले जाते. तसेच कमी वेळात जगभरातील सर्व माहिती घर बसल्या पाहायला मिळते. मनोरंजनाबरोबरच लोकशिक्षणाचे कार्यही प्रभावीपणे घडते. तर हे झालं दूरदर्शनचं कार्य. आणि यासोबतच हा जो तक्ता दिला होता तो तक्ता इथे कंप्लीट झालेला आहे. आणि या तक्त्यासोबतच पाठ क्रमांक 5चा जो स्वाध्याय आहे तो देखील इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.